शेतकरी नेते श्री bacchu kadu यांच्यासह इतर शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळाची माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांच्यासोबत जवळपास दोन ते तीन तास चर्चा झालेली, त्याच्यामध्ये काही तोडगे काढलेले आहेत, त्यावर आपण बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. शेतकऱ्यांची मागणी होती की सरकारने सांगितल्याप्रमाणे सातबारा कोरा करावा, अर्थात कर्जमुक्ती करावी, karjmafi करावी. तर त्या संदर्भात सरकार तारीख सांगायला तयार नव्हतं. योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळ असं म्हणत होतं. सन्माननीय bacchu kadu यांनी खूप ताणलं होतं याला नागपूरला. त्याच्यानंतर सरकारकडनं निमंत्रण आले, मग नंतर जाणं टाळलं, त्याच्यानंतर राज्यमंत्री आले, त्याच्यानंतरही जाणं टाळलं आणि त्यानंतर सरकार म्हटलं की आम्ही तुम्हाला karjmafi कधी करणार याची तारीख द्यायला तयार आहोत. आणि त्यानंतर शेतकरी नेते मग सन्माननीय bacchu kadu असतील, अजित नवले असतील, त्याच्यामध्ये राजू शेट्टी साहेब असतील, वामनराव चटप साहेब असतील, रविकांत तुपकर असतील आणि उन्मेष दादा पाटील माजी खासदार, हे सगळे होते. आणि त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी नंतर पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जे की परदेशी आहेत त्यांच्या मित्राचे चेअरमन परदेशी, त्यांच्या अध्यक्षतेखाली नऊ लोकांची ही समिती असेल. ही समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्याच्या आत कर्जमाफीचा अहवाल सादर करेल, म्हणजे त्यांना सुद्धा टाइम बॉन्ड आहे. आणि त्यानंतर एक ते दीड महिन्यामध्ये सरकार त्यासाठीची आर्थिक तरतूद करेल आणि तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली जाईल, शेतकऱ्यांची karjmafi केली जाईल. आता या अशा पद्धतीच्या तारखा त्यांनी दिलेल्या आहेत. आणि काल एक सहकार पणन विभागाचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे, तो सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय आहे, समिती कशा पद्धतीने काम करेल, कर्जमाफीची प्रोसेस कशी असणार वगैरे त्या संदर्भात त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे, तर ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ते बघता येईल. त्यानंतर बाकी इतर ज्या मागण्या होत्या, जवळपास बावीस मागण्या होत्या. मेंढपाळांसाठी चाऱ्याला जागा देणं असेल, त्याच्यानंतर अपंगांच्या पगारवाढीचा विषय असेल किंवा सोयाबीन खरेदी, कापूस खरेदी, इतर सगळ्या ज्या गोष्टी होत्या, तर त्या त्या संदर्भातले मंत्री यांच्यासोबत या शेतकरी शिष्टमंडळाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये हे सगळे विषय मार्गी लावले जाणार आहेत. या बाकीच्या ज्या मागण्या होत्या. अनेक शेतकऱ्यांना जो पडलेला प्रश्न आहे की karjmafi आता का नाही, तर राज्याची आर्थिक परिस्थिती तशी नाही असं ते कारण आहे. त्यांना थोडा वेळ हवा आहे दोन चार महिन्याचा. दुसरा मुद्दा म्हणजे काय की सध्या बत्तीस हजार कोटी रुपये सरकार शेतकऱ्यांना वाटणं चालू आहे असं सरकार म्हणतंय, तर त्या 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 वाटपामध्ये त्या ठिकाणी खोडा येऊ नये म्हणून हा थोडा पुढे निर्णय ढकलण्यात आलेला आहे. हा एक विषय आहे. शेतकरी संघटनांनी माहिती दिली की आमची या सगळ्या गोष्टीवर नजर असणार आहे, त्याच्यामध्ये अटी शर्ती या सगळ्या गोष्टीवर नजर असणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा होईल, घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याला फायदा होईल अशा पद्धतीची karjmafi सरकारकडनं करून घेऊ, अशी अशी माहिती पत्रकार परिषदेमधून या शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळानं त्या ठिकाणी दिली आहे. आता मला असं वाटतं की सरकार आतापर्यंत तारीखच सांगत नव्हतं किंवा सरकारला ती karjmafi करायचीच नव्हती, परंतु आता सरकारनं तारीख सांगितलेली आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अहवाल सादर होईल, तीस जून सव्वीस दोन हजार सव्वीस पर्यंत karjmafi होईल असं सरकार सांगत आहे. त्यामुळे या लढाईमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं पुढे जात आहोत. आता बरेचसे पुढे गेलेलो आहोत. मला असं वाटतं की हे एक यश मानता येईल. तुमचं मत काय हे लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.